बँका फक्त पाच दिवसच सुरू राहणार. दर आठवड्याला दोन दिवस बँका बंद. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुमचं बँकेत काम असेल तर आठवड्यातील पहिल्या पाच दिवसातच उरकून घ्या, कारण आता बँक फक्त पाच दिवसच खुली राहणार असल्याचा दावा करण्यात आलाय. तसा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मात्र ऑफिसला जाणाऱ्या ग्राहकांना बँकेच्या कामासाठी वेळ काढावा लागणार आहे. बरेच जण शनिवारी सुट्टी असल्यानं बँकेचं काम आटपून घेतात. मात्र आता हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेक जण संभ्रमात सापडलेत. या मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूयात. बँका आता फक्त पाच दिवसच खुल्या राहणार. शनिवार आणि रविवारी बँका बंद राहतील. त्यामुळे बँकेत काम असेल तर सुट्टी घ्यावी लागेल.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. जरी ऑनलाईन सेवा उपलब्ध असली तरी अनेकांचं बँकेत काम असतं. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या टीमनं पडताळणी केली. याबाबत आरबीआयकडे अधिक माहिती मिळू शकते. बँक फक्त पाच दिवसच सुरू राहणार ही अफवा आहे. बँक सरकारी सुट्टीनुसारच बंद राहणार. बँकांच्या सुट्टीबाबत आरबीआय मार्फत नवे नियम आणले जाणार आहेत. सोमवार ते शुक्रवार फक्त बँक सुरू ठेवण्याचा विचार आहे. सुट्ट्यांबाबत आरबीआयनं नवीन घोषणा अद्याप केलेली नाही. भविष्यात बँका पाच दिवस सुरू ठेवण्याबाबत विचार होऊ शकतो. मात्र आमच्या पडताळणीत फक्त पाच दिवसच बँका सुरू राहणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.